काय आपल्याकडे तर काही इथं दिसत नाही, सगळे मित्र आहेत, त्यामुळे मी सगळ्यांनाच भेटतो.
नाही, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असे अनेक संग्राम थोपटे आहेत की जे नाराज आहेत. अध्यक्ष प्रयत्न करतायत त्यांची नाराजी घालवण्यासाठी.
कुणावर नाराज आहे? कुणावर नाराज आहे?
हाच प्रश्न मला पण आहे.
मग ज्यांच्यावर नाराज असतील ते जाईल ना, तर अजून कळलेलं नाही ते कुणावर नाराज आहे.
एनडीएचा जर की कुणाला चॉईस करा?
अजून निवडणूक व्हायची आहे, एकदा निर्णय झाल्यानंतर कुणाचं करायचं ते बघूया.
असं वाटतं का एनडीए म्हणजे तुमची आघाडी ही येऊ शकते भारतामध्ये? 400 पारचा नारा आहे त्यांचा.
ते बोलायला बोलतात नेहमी सगळे, पण मला वाटत नाही 400 मिळतील.
सोलापूर शहरामधून विजयकुमार देशमुख देखील इच्छुक आहेत खासदारकीसाठी.
खासदारकीसाठी ती ही सोलापूरची जागा काय अनुसूचित जाती करताय ना, पुन्हा करताय जागा सोलापूरची काय?
राखीव आहे.
राखीव आहे ना, मग ते कसे उभे राहतील?
पण नावाची चर्चा आहे.
नावाची चर्चा कोण आता?
नाही, दाखला आहे त्यांच्याकडे, ते दावा पडतायत.
दाखला आहे म्हणतात, तर ठीक आहे, ते उभे राहू शकतात. ते महाराजांच्याकडे दाखला होता.
जे
24 गावाचा जरा टेक्निकल प्रॉब्लेम होता तिथं, तर माझ्या माहितीप्रमाणे टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यामुळं आता जे नवीन सरकार येईल ते बघेल.
नवीन
नवीन सरकार येईल ते बघेल त्याच्यामध्ये.
तुम्ही आश्वासन दिलं होतं.
म्हणूनच म्हणतो ना, तर आम्ही आश्वासन दिलं होतं तर मी खासदार म्हणून नाही ना 10 वर्ष. 10 वर्षातल्या लोकांनी बघायला पाहिजे होतं.
प्रणिती शिंदे जर का उमेदवार म्हणून निश्चिती झाली तर प्रतिस्पर्धी कसा असेल आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवाल?
आमच्याकडे आमची जी फिलॉसॉफी आहे काँग्रेसची, त्या मुद्द्यावर आम्ही लढणार. सर्व धर्म समभाव हे त्यातल्या त्यात प्रामुख्यानं आमची भूमिका आहे. जातीच्या धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही हे सगळं लढा देणार. त्यांचा विचार, त्यांचं नेतृत्व अजून तसंच आहे.
पण मग भाजपा म्हणते की आपकी बार 400 पार, काँग्रेस ही भुईसपाट देशातून
भाजप लाख म्हणतं. आता मी अनेक वेळेस सांगितलं की त्या महाजन होते आणि अटल बिहारी वाजपेयी होते, त्यावेळेस हे तेच म्हणत होते ना, चमकीला भारत.
Shining India. तर काय झालं? 10 वर्ष आम्ही सत्तेवर आलो ना आणि अभी भी वही होने वाला है.
पण साहेब, वंचितच्या बाबतीमध्ये एवढं दबकून का बोलताय तुम्ही? खुलून बोला. वर्किंग कमिटीमध्ये आहात, निर्णय क्षमता तुमच्याकडे आहे, तुम्ही बसून तिथे निर्णय घेताय.
नाही, वर्किंग कमिटीला आमचे ते सहकारी म्हणून तिथे येतात, तर कोणाला दुखवून हा प्रश्न सुटत नाही. पूर्वी ते तर माझ्या विरुद्ध उभा राहिलेले होते, माझ्याबरोबर ते खासदार होते त्यावेळेस आणि मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रेरित असणारा असा माणूस आहे. त्यामुळं दबकून बोलण्याचं कारणच नाही. संधी मिळाली तर दिली पाहिजे त्यांना.
आणि जर का बाहेर पडले तर परिणाम होईल पुन्हा तोच.
आता ते परिणाम होईल न होईल सांगता येत नाही आज या स्थितीत, कारण मागच्या इलेक्शनमुळं लोक कंटाळलेले आहेत.
साहेब.